परंपरा आणि दर्जा या दोन्हींचा मेळ राखत राजपालने जिंकलाय सर्वांचाच विश्वास. म्हणूनच असंख्य कुटुंबांच्या बस्त्यांची परंपरा आजही राजपालमध्ये अविरत सुरू आहे. सूटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार.
अहो, लग्नाच्या बस्त्यासाठी पाहुण्यांनी राखला यांचा मान आणि संपतरावांचं नाव घेते, राजपाल हाय आमच्या नगर जिल्ह्याची शान.
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.
पाथर्डी शहरातील प्रमुख रस्त्यांवरची शेकडो अतिक्रमणं काढण्याची मोहीम आज गुरुवारी सकाळपासून सुरू झाली. तर तोंड पाहून कारवाई होत असल्यामुळं काही अतिक्रमणधारक आणि व्यापाऱ्यांनी प्रशासनावर आक्षेप घेतला, तर अधिकाऱ्यांना घेराव घालून जाब विचारला. जशा आमच्या टपऱ्या तोडल्यात तशा यांच्याही टपऱ्या तोडा, एकाला एक न्याय आणि दुसऱ्याला एक न्याय हे चालणार नाही, सर्वांना समान न्याय द्या अशी भूमिका काही अतिक्रमणधारकांनी घेत प्रशासनाला सुनावलंय. तर काही व्यापाऱ्यांची अतिक्रमणं काढण्यातही नगरपरिषदेनं दुजाभाव केल्याची भूमिका घेतल्यामुळं व्यापारी वर्गातही नाराजी पसरली. पाथर्डी नगरपरिषद सार्वजनिक बांधकाम, राष्ट्रीय महामार्ग या विभागाचे अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी संयुक्तपणे अतिक्रमण काढण्याची कारवाई केली. तीन जेसीबी यंत्रांच्या साह्यानं अजंठा चौक, चिंचपूर रोड, उपजिल्हा रुग्णालय परिसर, नाईक चौक, कोरडगाव चौक, Ahilyanagar road, Shevgaon road, Koradgaon road या परिसरातील आणि रस्त्यांच्या बाजूची असलेली शेकडो अतिक्रमणं जेसीबीच्या साह्यानं उखडून टाकली. काहींनी स्वतःहून आपली अतिक्रमणं काढली तर काहींची अतिक्रमणं प्रशासनानं बळाचा वापर करून काढली. अतिक्रमण काढण्याबाबत सर्वांना समान न्याय द्या, तोंडे पाहून अतिक्रमणं काढू नका असा सूर नागरिकांमधून उमटला. तर अतिक्रमण काढल्यावर अनेक टपऱ्या, सामान आणि इतर साहित्य रस्त्यावर आल्यामुळं वाहतुकीला अडथळा निर्माण झाला, त्यामुळं वाहतूक कोंडीही झाली. एकाच दिवशी राज्यमार्ग, राष्ट्रीय महामार्ग आणि सर्वच प्रमुख रस्त्यांवरची अतिक्रमणं काढण्यास सुरुवात केली. सुरुवातीला अजंठा चौक आणि उपजिल्हा रुग्णालय परिसर येथून अतिक्रमण काढण्याला सुरुवात झाली. प्रांताधिकारी प्रसाद मते, तहसीलदार उद्धव नाईक यांच्या मार्गदर्शनाखाली मुख्याधिकारी संतोष लांडगे, पोलीस निरीक्षक संतोष मुटकुळे, सार्वजनिक बांधकाम विभागाचे उपअभियंता वसंत बडे, राष्ट्रीय महामार्गाचे उपअभियंता लोभाजी घटमळ अतिक्रमण काढण्याच्या मोहिमेत सहभागी झाले. सकाळी सुरू झालेली कारवाई सायंकाळपर्यंत सुरू होती. अनेकांनी स्वतःहून आपली अतिक्रमणं काढली तर काहींनी काढण्यास विरोध केला असता त्याच्यावर हातोडा प्रशासनानं टाकून ते अतिक्रमण जमीनदोस्त केले. शेकडो अतिक्रमणं काढल्यामुळं अनेक जण विस्थापित झाले, त्यांचं पुनर्वसन करण्याची मागणी होऊ लागली आहे. तर अजंठा चौक, कोरडगाव चौक आणि नाईक चौक येथील असलेले अतिक्रमणं निघाल्यामुळं वाहतुकीला होणारा अडथळा दूर झाल्यानं सर्वसामान्य नागरिकांमधून प्रशासनाचं स्वागत केलं जात आहे. पाथर्डी नगर परिषदेचे अधिकारी आणि कर्मचाऱ्यांचा मोठा फौजफाटा अतिक्रमण काढण्याच्या मोहिमेत सहभागी झाला.
पोलीस निरीक्षक संतोष मुटकुळे यांच्या मार्गदर्शनाखाली कडक बंदोबस्त ठेवला गेला. राष्ट्रीय महामार्ग, राज्यमार्ग आणि पाथर्डी नगर परिषद यांच्या जागेवर असलेल्या अतिक्रमणं हटवण्याची मोहीम गुरुवारी सकाळी सुरू झाली. तर या तीनही विभागांचा योग्य समन्वय आणि नियोजन नसल्यामुळं अतिक्रमणं काढण्यासाठी अडथळाही निर्माण झाला. अमोल कांकरियासह Mukund Lohia, C news Marathi, Pathardi. Doctor Pawse अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात वीस कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क शहाण्णव तेवीस पंचवीस सदुसष्ट बावीस.